नमस्कार मित्रांनो, आज माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज आहे तेरा जून, माझा आज वाढदिवस आहे. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी मी दरवर्षी काहीतरी शेतामध्ये उपक्रम करतो. गेल्या वर्षी मी बघू शकता तिकडं बरेचसे मी शंभर एक झाडं लावले होते. हा बाग दिसतोय तुम्हाला आंब्याचा, हा बाग पण मी गेल्या वर्षी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानेच माझ्या शेतामध्ये लावला होता. आणि बांधावरती बघू शकता तुम्ही पन्नास माझ्याकडे नारळ झाड आहेत, ते पण मी माझ्या वाढदिवसा दिवशी लावले होते. का लावतोय त्याचं कारण असं आहे मित्रांनो की बघू शकता आता आपल्याकडं किती ऊन वाढलेलं आहे आणि टेम्परेचर जवळजवळ चाळीस पंचेचाळीसच्या पार गेलेलं आहे आपल्या इथं. आणि असंच जर चालत राहिलं तर पुढे आपल्याकडं ऑक्सिजन राहणार नाही, काय नाही, एवढ्या मोठ्या टेम्परेचरला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. त्याच्यामुळे मी थोडा माझा माझा स्वतःचा उपक्रम राबवत आहे, असा तुम्ही पण राबवा. एक तरी झाड आपल्या बर्थडे दिवशी लावा आणि त्याला जागवा. आणि यावर्षी मी जवळजवळ चाळीस झाडांची लागवड केलेली माझ्या शेतामध्ये आणि आणखी पुढे चालून माझा हा उपक्रम चालू चालूच राहणार आहे. शेतामध्ये नव्हे तर बाहेर पण मी इतर कुठं झाडं लावणार आहे. तसंच तुम्ही पण, मी जसं आज माझ्याकडे जवळजवळ तीनशे झाड आहेत, मी दीडशे लोकांची जिम्मेदारी उचललेली आहे, तर तुम्ही स्वतः जिम्मेदारी उचलू शकत नाहीत का? तुम्ही पण आपल्या नावचे दोन कुठलेही झाडं लावू शकता, त्याला वाढवा आणि मोठं करा, तरच आपल्या एन्व्हायरमेंटला आपण वाचू शकतो आणि आपल्या येणाऱ्या पिढीला आपण काहीतरी चांगलं देऊ शकतो. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.